मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या उपस्थितीत किल्ले शिवनेरीवर शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित किल्ले हे आमच्याकरिता मंदिरापेक्षासुद्धा मोठे असून त्यांचे जतन आणि संवर्धनाचे काम राज्य शासनाच्या वतीनं सातत्याने सुरू आहेत. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड येथे विविध विकास कामे सुरू आहेत, त्याप्रमाणे शिवनेरीचा विकास करण्यात येत आहे. छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेण्यात आला असून कसल्याही प्रकारची अतिक्रमणे करणार नाहीत, राहणार नाहीत याबाबत दक्षता घेण्यात येत आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वसमावेशक कारभार डोळ्यासमोर ठेवून काम करण्यात येत असून त्यांना अभिप्रेत असलेले सुराज्य निर्माण करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे. लोककल्याणकारी राज्य निर्मितीकरिता यापुढे प्रयत्न करण्यात येईल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. राज्य शासनाच्या वतीनं किल्ले शिवनेरी, रायगड, प्रतापगड, सिंहगड, पुरंदर आदी किल्ले परिसरात विविध विकास कामे करीत आहेत. किल्ल्याच्या संवर्धनासाठी निधी कमी पडू देणार नाही, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. प्रारंभी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत शिवजन्मस्थानी पारंपरिक वेशातील महिलांनी शिवरायांची महती सांगणारा पाळणा गायला. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या लहान विद्यार्थ्यांच्या पथकाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील प्रसंग सुंदर पद्धतीने सादर केले. त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी बालशिवाजी आणि मा जिजाऊंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पालखी वाहिली. यावेळी मुख्यमंत्री यांच्या हस्ते माजी आमदार बाळासाहेब दांगट, डॉक्टर अमोल डुंबरे, जालिंदर कोरडे आणि राजाभाऊ पायमोडे यांना शिवनेर भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला.